नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
कल्याण पूर्वेतील वालधुनी, आनंदवाडी तसेच अशोकनगर परिसरात रेल्वेकडून घरांना नोटिसा पाठवण्यात आल्या आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी या ठिकाणच्या नागरिकांचे पुनर्वसनाचे धोरण ठरवून त्यांचे पुनर्वसन होईपर्यंत त्यांच्या घरावर कोणतीही कारवाई न करण्याचे आदेश संबंधितांना प्राधान्याने देण्यात यावेत. तसेच सदर पुनर्वसनाबाबत संबंधित अधिकारी यांची आपल्या दालनात बैठक आयोजित करण्यात यावी अशी मागणी रेल्वेचे केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. Bureau report, Discovery T V news.
जाऊ नका, बस एवढंच आहे.
ते तुम्हाला काय खोटं बोलायचं तर मला नाही आवडत ते, पण मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून एक आश्वासन दिलेलं आहे, तुम्हाला घराच्या बद्दल घर भेटेल हे शंभर टक्के.
हा.
फक्त आता त्यांनी ते तिकडे केलंय तर आपण इकडे प्रयत्न करू. इकडे नाही झालं तर शेवटी तिकडे जावं लागेल, पण तुम्हाला घर दिल्याशिवाय मी तोडून देणार नाही, एवढं आश्वासन मी देतो तुम्हाला आणि एव- एवढं शंभर टक्के मी करेन. हा,
हो हो चालेल.
आणि काय अडचणी असेल तर मी नक्की.
तर या होत्या Discovery T V News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.